रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, 31 मेपर्यंत पुरावा सादर करा, नाहीतर रद्द होईल रेशन कार्ड. महाराष्ट्र राज्यातील अंत्योदय, केशरी आणि पांढऱ्या शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाने राज्यातील अपात्र शिधापत्रिकाधारकांची ओळख पटवून त्यांना दिलेला शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी शासनाने 31 मे 2025पर्यंत शिधापत्रिकाधारकांना त्यांच्या रहिवासाचा पुरावा सादर करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केलेली आहे. पुरावा सादर न केल्यास संबंधित शिधापत्रिका रद्द केल्या जातील. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे अपात्र कुटुंबांना शिधापत्रिका दिली गेली असल्यास त्यांना हटवणे आणि त्यांच्या जागी पात्र कुटुंबांना शिधापत्रिका देणे. यामुळे खरोखरच ज्यांना गरज आहे अशा गरजू कुटुंबांना याचा लाभ घेता येईल. अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना तसेच केशरी आणि पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना मोफत धान्य दिले जाते. त्यासाठी शासनाने प्रत्येक कुटुंबाची माहिती गोळा करणे आवश्यक केले आहे आणि या माहितीच्या आधारावर प्रत्येक कुटुंबाला धान्याचा कोटा देण्यात आलेला आहे. विक्री केंद्रांवर उपलब्ध असलेल्या अर्जांद्वारे शिधापत्रिकाधारकांना त्यांच्या घराचा आणि उत्पन्नाचा पुरावा सादर करावा लागेल. आवश्यक कागदपत्रे सादर न केल्यास शिधापत्रिका रद्द करण्यात येईल. बऱ्याच ठिकाणी एकाच कुटुंबाला दोन व्यक्तींना शिधापत्रिका आहेत. मृत व्यक्तीला शिधापत्रिका आहे. त्यामुळे कोणत्याही अपात्र व्यक्तीला याचा लाभ मिळू नये म्हणून सरकारने विशेष मोहीम सुरू केलेली आहे. रहिवासाचा पुरावा सादर करताना काही अन्य कागदपत्रे देणे गरजेचे आहे. यामध्ये घर मालकीचा पुरावा, भाडेपावती, गॅस कनेक्शनची पावती, विजेचे बिल, बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र इत्यादी कागदपत्रे देणे गरजेचे आहे. शिधापत्रिकाधारकांच्या तपासणीदरम्यान काही शिधापत्रिकांमध्ये संशयास्पद बाबी दिसल्यास त्या शिधापत्रिकांच्या तपासणीसाठी पोलिसांकडूनही चौकशी करण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी व्यवस्थितरित्या आपली कागदपत्रे जमा करावीत.